रामगळीमध्ये एका घळीत निघून गेले. गडावरती घळ आहे आणि बारा तेरा दिवस अन्न पाणी वर्ज केलं. आणि आता समर्थाने ठरवलं की कार्य झालंय आपलं, आता आपण देह ठेवून द्यायचा. आणि ज्या रामाची जवळपास छत्तीस वर्ष सगुणोपासना केली, निर्गुण ध्यान करून सुद्धा, सगुण आणि निर्गुण याच्यामध्ये ज्याला ऐसपैस फिरता येतं त्याला दोन्ही कळलेलं असतं, हे लक्षात ठेवायला वाक्य. त्या रामरायाच्या चरणी मिठी घातली आणि सांगितलं, रामा तुझ्याशी एकरूपतेचा जो अनुभव आहे ना तो या संप्रदायाच्या कार्यात नाही रे, कशाला माझी निस्पृहता घालवलीस. तेव्हाचा अभंग आहे हा, माझी निस्पृहता गेली तुझ्या पायी, मला काही नको होतं रे, ती मी ती मज परत देई रामराया. कारण निर्वाणीचं ज्यावेळेला कार्य करायचं असतं त्यावेळेला या जगात गुंतून चालत नाही. आणि समर्थ सज्जन गडावर आले. दोन वर्ष अन्न पाणी वर्ज वर्जिलं, मुरुम पात्रातून थोडंसं दुग्ध घेत असत असं वर्णन आहे. अनुदिनी नवमी हे अंतरी ती धरावी. सहज विचारलं यांनी, उद्धवा रघुकुल तिलकाचा वेध सन्निध आला, तदुपरी भजनाचा पाहिजे सांग केला. भजनाची सांगता करायची, हा देह ठेवून द्यायचा आहे. उद्धवानी उरलेला अर्धा श्लोक पूर्ण केला आणि सांगितलं, अनुदिनी नवमी अंतरी ते धरावी, बहुत लगबगीने कार्यसिद्धी करावी. वा म्हणाले उद्धवा, बरोबर ओळखलंस. दिवसामागून दिवस जात आहेत. माघ वद्य नवमी उजाडली आणि अक्का रडायला लागली, उद्धव रडायला लागले. त्यावेळेला समर्थांचा शेवटचा उपदेश आहे, अरे रडताय काय, माझी काया आणि वाणी गेली म्हणाला अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्माराम दासबोध हे माझे स्वरूप स्वतःसिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी, नका करू खटपट पहा माझा ग्रंथ नीट, तेणे सायुज्यतेची वाट गवसेल की. काही काळजी करू नका, माझं विचार स्वरूप काय आहे तर दासबोध आहे, माझं विचार स्वरूप काय आहे तर मनाचे श्लोक आहेत, माझं विचार स्वरूप आत्माराम आहे, अभंग आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये रमा की तुम्ही माझ्या विचारात रमल्यासारखं आहे, ते माझं खरं स्वरूप आहे. हे शरीर प्रत्येकाचं जातं, विचार कधी जात नसतात. पिढ्यान पिढ्या गेल्या तरी समर्थांचे ज्ञानोबांचे विचार आजही उपयोगी पडतायत की नाही?